मुंगीलाल, यावेळेची बैलगाडा शर्यत नाच होती.
खंड्या, खंड्या, खंड्या.
अय यार, काय डोक्यावर पडला काय? काय बोंबलं तो?
ए अरे, आपण एस टी स्टँड वर आहे, काय आलो तो घेण्या देण्याचा?
अहो सरपंच साहेब, माझा खंड्या हरवलाय.
वा, चांगली गोष्ट आहे. चला, तुम्हाला पेढे चारितो.
अहो सरपंच साहेब, असं काय बोलता? माझं पोरग हरवलं, ठकी मला घरात घेणार नाही.
हे बघ, आता तुला Abhijeet tambe सोडून पर्याय राहिलेला नाही आणि तू भंगार आहे तरी मी तुझी मदत करणार आता तू वाईट परिस्थितीत म्हणून.
नमस्कार, मी अभिभाऊ तांबे. इथं एक बारक्या चटीचं पोरगा हरवलंय, त्याचं नाव होतं खंड्या. खंड्या हरवलाय, जर सापडला तर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.
हे बघ दगड्या, आता शोधून शोधून कटाळलोय आपण. आता खंड्याचा विषय सोडूनच दे.
खंड्या शंभर टक्के बुलढाण्याच्या बसमध्ये बसून गेला. आता एक येणं शक्य आहे का माग?
अहो सरपंच साहेब, टकाबाई मला आता घरातच घेणार नाही.
ऐ, आता ठकीचा आणि तुमचा बाजार हो, मी चहा पितो.
काय समोसा रांगडा राव.
काय बावळट असतील हे लोक. तुम्ही दोन समोसे सांगा पाहुणं.
इथं माझा खंड्या आहे.
अरे काय खंड्या खंड्या नाही सापडणार आता. हे बावळट यांचं बरं हरवलंय आणि त्यांचं सापडणार.
दगड्या, अरे तो खंड्या आहे, खंड्या.
अरे खंड्या बाळा, तू कुठे होता?
तात्या, तुम्हाला सांगतो, मला अजिबात हात नाही लावायचा. दहा रुपये नाही दिले तुम्हाला समोसा खायला. टकाबाईने दिलेला पैशाचा समोसा खाल्लाय मी.
अरे खंड्या काय?
नाही नाही, मग काय गाढव दिसतं काय तुला?